आज आपण बघणार आहोत मशरूमची भाजी. ती बघा, तुम्ही पण आवडीने अगदी बोटं चाटून खाल. छान. पहिले मीही खात नव्हती, मलाही आवडत नव्हती, पण मी एक दोनदा खाल्लून बघितली तर खूप छान लागली आणि आता म्हणून तुम्हाला पण मी ही रेसिपी दाखवते. हे बघा, ग्रेव्ही छान टमटमीत झालेली आहे. मी सांगितले त्या पद्धतीने करा, करून बघा तुम्ही, भाजी तुम्हाला नक्की आवडेल. चला तर आता आपण ही भाजी कशी बनवायची ती बघूया. नमस्कार, आज आपण मशरूम बनवणार आहोत. हे मशरूम मी साफ करून घेतलेत, वरती जे कव्हर असतं तेही काढून घेतलेले आहे आपण. थोडा वेळ मी पाण्यात ठेवले. आता इकडे मी आपण वाटण करणार आहोत. मी टॅमॅटो घेतला एक, दोन कांदे फ्राय करून घेतलेले आहेत, आलं आणि लसूण याची आपण बारीक पेस्ट करून घेणार आहोत. तसंच घ्या, कारण आपण त्याच्यामध्ये दही घेणार आहोत, ते आंबटपणा जास्त वाटेल. तर आता आपण ह्याच्यासाठी दोन चमचे मी दही घेणार आहे. त्याच्यामध्ये धनिया पावडर, हळद आणि बेडगीची लाल म्हणजे लाल मिरची पावडर, गरम मसाला एक चमचा घेतला आपण, त्याच्यामधला अर्धा हाता टाकणार आहोत. किचन किंग घेतलं आहे, त्यातला पण आता आपण अर्धा टाकणार आहोत, पूर्ण नाही टाकायचं आपल्याला. हे आपण टाकून झालं आणि आता हे वाटलेलं जे मिश्रण आहे ते त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता आपण हे जे वाटण आहे तेही मिक्स मिक्स करून घेणार आहोत त्याच्यात. हे मिक्स करून झालं, ह्याच्यात थोडंसं आपण आधी ग्रेव्हीमध्ये नंतर टाकायचं, पण आधी ह्या मसाल्यामध्ये थोडंसं आपण टाकून घेणार आहोत. हे मिक्स करून झालं का ह्याच्यामध्ये जे आपण याच्यात पूर्ण मिश्र मशरूम जे आहेत ते आपण टाकून घेणार आहोत. मशरूम पण मी स्वच्छ करून दांड्या जे खराब होत्या त्या काढल्यात, आतमधलं वरचं कव्हर काढून घेतलेलं आहे आपण. कव्हर काढलं की काय होतं, लवकर शिजतं आपलं, म्हणून ते कव्हर काढून घ्यायचे. गावी पावसाळ्यात आमच्या कोकणामध्ये भेटतात पावसात भरपूर, अशा ज्या तुम्ही रा रानात वगैरे गेलात तर तुम्हाला भरपूर भेटतील. ह्याला आपण मिक्स करून घेतलं मी, अलग्या हाताने घ्या करा, नाही तर पटकन ते तुटतात. आज थोडं आपल्याला स्टँड नाही आहे, मी हातावरती करते, समजून घ्या, माझे जरा हालत असतील व्हिडिओ तर. आता आपलं हे मिक्स करून झालं पूर्णपणे. ह्याला कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं आपण असं झाकण लावून बाजूला ठेवणार आहोत. आता आपल्या म मशरूमला झालं अर्धा तास. आता आपण याला फोडणी द्यायची तयारी आपली. आपल्याला तेल टाकायचं आहे, जे तुम्ही कुठे घरी वापरत असाल ते तेल वापरा. थोडंसं गरम होऊन द्यायचं. अजून फटाकडा वाजत आहेत.
तेल गरम झालं. जावित्री एक घेतली, काली मिरी घेतली, चार पाच काली मिरी, लवंग आणि दालचिनी थोडं थोडं घेतलेलं आहे. हिंग थोडंसं, लाल तिखट आपलं बेडगीचं लाल मिरची पावडर, थोडासा ग शिल्लक राहिलेला आपला गरम मसाला, थोडासा शिल्लक राहिलेला किचन किंग, याला थोडंसं जर परतवून घ्यायचं. जे वाटण केलेलं आहे त्याचं पाणी आपण ह्याच्यात टाकायचं. थोडी उकळ येऊन द्यायची याला. थोडासा मोठा गॅस करायचं आणि व्यवस्थित उकळ येऊन द्यायची, म्हणजे आपला मसाला हा आपला शिजेल. याच्यामध्ये दोन उभ्या चिरलेला मिरच्या घेतल्यात. व्यवस्थित उकळ आले, आपला मसाला शिजलेले आहे त्याच्यामध्ये. आता हे जे आपण आपण मशरूम टाकले, मशरूम शिजायला वेळ लागत नाही. मशरूम टाकून घेतले, व्यवस्थित ग्रेव्ही झालेली आहे, कलरही छान आलेला आहे. आपण याच्यावर बारीक गॅस केलेला आहे, त्याच्यात आपण झाकण ठेवूया. दोन मिनटाने आपण झाकण काढतोय. मस्त कलर आलेला आहे छानपैकी. आता आपण दही टाकले, त्यामुळे थोडीशी नावाला साखर टाकणार. ऑप्शन आहे तुम्हाला टाकायचीच टाका, पण दही दही आंबट असतं, त्यामुळे थोडीशी साखर टाकणार आहोत आपण. आणि मगाशी मीठ आपण थोडंसं टाकलं होतं मॅरिनेट करताना, आता अजून थोडं टाकून आपले मशरूम शिजतात लवकर, वेळ लागत नाही शिजायला. आज आपल्याकडे माझ्या हातावरतीच मोबाईल चालू आहे, त्यामुळे माझ्या व्हिडिओ हालत असतील, थोडंसं समजून घ्या मला. मशरूमचं वरचं कव्हर काढलं आणि आपण ते शिजवलं ना तर पटकन शिजतं. कव्हर असेल वरचं आणि आपण काढलं नाही कव्हर, आणि कव्हरा कव्हर असल्यामुळे ते शिजत नाही बरं. आता आपण हे सगळं काढून घेतलेलं आहे वरचं, तर मशरूम आपल्या अगदी पाच ते सात मिनटात पटकन भाजी आपली होऊन जाईल. आता परत याला पाच मिनटासाठी आपण ठेवणार आहोत. होऊन गेलेत, आपण झाकण काढलं आहे. भाजीचा घमघमाट सुटलेला आहे आपल्या घरी. छानपैकी भाजी झालेली आहे आपली मशरूमची भाजी. कशी वाटली रेसिपी, आवडली का? आता याच्यावरती आपण कोथिंबीर टाकून घेऊया. गॅस बंद.